नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम. आणि आमच्या वाशिम जिल्ह्यासाठी अभिमानाची गोष्ट म्हणजे नुकताच पानी फाउंडेशन मार्फत शेतकरी गटांची जी स्पर्धा घेण्यात आली आणि त्यामध्ये आमच्या जिल्ह्यातील नागी येथील माऊली शेतकरी गट यांनी जिल्ह्यामध्ये नाही, तालुक्यामध्ये नाही, तर राज्यामध्ये हा तृतीय क्रमांक मिळवलेला आहे. आणि हा जो एक अविस्मरणीय क्षण आहे, आपण व्हिडिओमध्ये बघितला असेल, अनेक बातम्यांमध्ये बघितला असेल, किंवा आता मी युट्यूबवर आता आपल्या समोर टाकतोय आणि त्यानंतर पुढच्या डिस्कशनकडे जातोय.
तृतीय पारितोषिक मिळवणारा दुसरा गट, जिल्हा वाशिम, तालुका मंगरुळपीर, गाव नागी आणि गटाचं नाव आहे माऊली शेतकरी गट. माऊली शेतकरी गट, गाव नागी, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
तृतीय पारितोषिक विभागून मिळालंय, त्यामुळे दुसरा गट माऊली शेतकरी गट, सन्मान चिन्ह आणि 5 लाख रुपये.
ती संपूर्ण टीम माझ्यासोबत आहे, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ किंवा त्यांनी काय काम केलं ज्यामुळे त्यांना राज्यस्तरावरचा हा पुरस्कार मिळाला. माझ्यासोबत पानी फाउंडेशनची टीम पण आहे. मॅडम, ही स्पर्धा नेमकी काय होती, म्हणजे यांनी काय केलं किंवा या स्पर्धेमध्ये काय तुम्ही ऍक्टिव्हिटी राबवले?
स्पर्धेत म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभर ऍक्टिव्हिटी राबवल्या गेली.
बर.
त्या दरम्यान अनोखं काम करणारा गटच पुढे जातो.
हा.
माऊली शेतकरी गटाचं सातत्य हे आजचं नाहीये, 3 वर्षापासूनचं सातत्य आहे.
बर.
आणि या सातत्यात टिकून राहणं आणि या काळात टिकून राहणं ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे त्यांची.
बरोबर.
आणि त्याच गोष्टीचं श्रेय आज त्या सगळ्यांना मिळालं. म्हणजे गटशेतीचा जे ही चळवळ आहे ही गटशेतीची चळवळ आहे.
बरोबर.
संपूर्ण महाराष्ट्रातले शेतकरी एकत्रित येऊन गटशेती करतात. आज आपण बाहेर बघतो की एक एकटा शेतकरी, एकटी शेती, शेतीतल्या समस्या आणि तो एकटाच झुंजतो, तिथं तो यशस्वी नाहीये.
बरोबर आहे. बरोबर आहे. राईट.
पण जेव्हा ते गटाच्या स्वरूपात एकत्रित येतात, आलेल्या समस्यांना लढा देतात, त्यावेळेला येणारा ताण कमी होतो आणि जेव्हा ताण कमी होतो त्याचे रिझल्ट समोर येतात.
बरोबर. राईट.
ते पशुसंवर्धन.
म्हणजे काम जर ताण नसेल, आपण जर आनंदी आहो, लोक आपल्या सोबत आहे, तर काम ऑटोमॅटिक होतं. म्हणजे ते खेळणं होतं, ते काम काम वाटत नाहीये. आपण काय सांगाल, म्हणजे या गटाने काय काय केलं आणि ज्यामुळे हा गट जिंकला?
या गटाचं विशेष म्हणजे की 2022 पासून हा गट स्थापन झालेला आहे आणि तेव्हापासून सातत्यानं काम करत आहे.
हा,
आता आपण पाहतो की प्रत्येक गोष्टीमध्ये स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रॅक्टिसेस आहे. म्हणजे एखादी सुई जरी बनवायची असेल किंवा विमान जरी बनवायचं तर प्रत्येकाच्या स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रॅक्टिसेस ठरलेल्या आहेत.
बर, बरोबर.
पण तशाच शेतीच्याही काही स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रॅक्टिसेस आहेत, म्हणजे आपण त्याला SOP म्हणतो.
बरोबर, हो,
तर त्या SOPचं यांनी काटेकोरपणे पालन केलं गेले 3 वर्षापासून, तर त्याचे रिझल्ट त्याला आता दिसायला लागलेले आहेत.
बरोबर आहे, बरोबर,
म्हणजे हा गट चिकट सापळे लावतो, हा गट नैसर्गिक शेती करतो, कामगंध सापळ्याचा वापर करतो, बायोडायनामिकचा वापर करतो, दशपर्णीचा वापर करतो, त्यानंतर निमार्कची फवारणी घेतो.
राईट, बरोबर, बरोबर,
यांनी विषमुक्ताची चाचणी पण केलेली आहे.
बर,
TV Nord जे आहे पुण्यामध्ये, तर तिथे त्यांनी विषमुक्त चाचणी करून घेतली. तिथे पण त्यांचं जे उत्पादन आहे हे विषमुक्त आलेलं आहे. आणि हे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रॅक्टिस करत असताना त्यांनी एकमेकांना सहकार्य पण केलं. म्हणजे ज्याला आपण इर्जिक म्हणतो किंवा आवड-सावड म्हणतो, तर त्याच्यामुळं काय झालं की यांच्या खर्चात मोठ्या प्रमाणात बचत झाली.
बरोबर आहे, बरोबर,
नाही तर काय होते की आपल्याला सोयाबीन सोंगणी असेल किंवा कापणी असेल त्याच्यामध्ये भरपूर असा खर्च होतो, पण यांनी आवड-सावड पद्धतीने तो खर्च पण आपला कमी केला.
बरोबर,
एकमेकाच्या शेतीमध्ये जात असताना उत्साह वाढत गेला, आनंदामध्ये सर्व कामं पार पडत गेली. बियाणं खरेदी करायचं असेल, खत खरेदी करायचे असतील, औषधे खरेदी करायची असतील काही, तर तिथे पण त्यांना डिस्काउंट मिळत गेलं. म्हणजे एकटा जर शेतकरी जातो म्हटलं तर एक एकट्या शेतकऱ्याला कोणी डिस्काउंट देत नाही.
तो हां, हा,
पण यांनी काय केलं, एक नाही तर 2 गट गावामध्ये स्थापन केले आणि काही जरी आणायचं असलं, खत जरी आणायचं असलं तर दोन्ही गट मिळून आणायचं. म्हणजे तिथं त्यांची खूप मोठ्या प्रमाणात बचत होत गेली. चिकट सापळे आणायचे, दोन्ही गट मिळून आणायचे, कामगंध सापळे आणायचे असले तर दोन्ही गट मिळून आणायचे.
बरोबर, बरोबर.
म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात त्यांचा शेतीतला खर्च.
म्हणजे पाणी फाउंडेशन मार्फत जे विद्यापीठाचे सहकार्य होतं, तुम्ही प्रत्येक पिकाच्या ज्या ऍक्टिव्हिटीच्या SOP ठरवल्या आहे, ज्यामुळे खर्च कमी होईल, अनावश्यक खर्च पण होणार नाही आणि उत्पन्न मात्र सुद्धा वाढेल.
हो हो, हां, SOP ठरवलेले आहे. उत्पादन बरोबर, उत्पादनात वाढ.
आणि ते तुम्ही सगळ्यांनी फॉलो केलंय आणि त्याचा परिणाम आहे तुमचं काय उत्पन्न वाढलं?
हा.
मी रमेश गुणवंत देवळे, माऊली शेतकरी गट.
बर, हा,
मी सर 2018 पासून पाण्यासाठी काम करतो गावासाठी.
बर,
तर माझ्याकडे 20 गुंठे शेती आणि पूर्वी मला त्यांनी 2.5 ते 3 पोते सोयाबीन व्हायचं.
बर,
पण 2022मध्ये जेव्हा फार्मर कप स्पर्धा सुरू झाली आणि आम्ही जेव्हा प्रशिक्षण घेऊन आलो, त्यामध्ये आम्हाला जे काही माहिती आणि जे काही शिकायला मिळालं त्या SOPचं आम्ही तंतोतंत पालन केलं आणि त्याच वर्षीपासून 20 गुंठ्यामध्ये मला 8 क्विंटल सोयाबीन झालं 2022मध्ये.
हा, बर,
2023मध्ये 8.5 क्विंटल झालं, यावर्षी 9 क्विंटल झालं 20 गुंठ्यामध्ये.
बर, बर,
म्हणजे जिथं 2.5 ते 3 पोते सोयाबीन व्हायचं तिथं आज आम्ही 20 गुंठ्यात 9 पोत्यापर्यंत पोहोचलो.
बरोबर आहे. म्हणजे तुमच्या उत्पादनामध्ये तुम्ही सांगताय त्याप्रमाणे तर 3 पट 3.5 पट वाढ झालेली आहे.
वाढ झाली.
गट शेतीमुळे एकट्याचं उत्पन्न वाढ नाही झाली, पण जेवढे शेतातनी जेवढे <clears throat> शेतकरी आहेत त्यांच्या सर्वांच्या उत्पन्नात वाढ होती. 2022 पूर्वी 6 ते 7चा ॲव्हरेज होता आमच्या गाव नागे गावामध्ये, पण जेव्हाच आम्ही प्रशिक्षण घेऊन आलो आणि गट स्थापन केला, सुरुवातीला 28 जणांचा गट होता, तर 28 जणांना कमीत कमी 12.5 ते 13चा ॲव्हरेज लागला. एक हायेस्ट शेतकरी आमच्या इथे त्या 17.5 क्विंटलचा ॲव्हरेज लागला.
बरोबर
म्हणजे ज्या SOPचं आम्ही पालन केलं त्यामुळं गटाची उत्पन्नात खूप डबल वाढ झाली आणि गटाबरोबर इतर लोकांनी ते SOPचं पालन केलं, म्हणजे गावात उत्पन्न वाढलं,
बरोबर बरोबर. म्हणजे सगळ्यात महत्वाची SOP किंवा ते आपण फॉलो करत नसेल तर अनावश्यक खर्च आपला वाढतोय. तुम्ही सगळ्यांनी ते केलं म्हणून स्पर्धेमधलं तर तुम्हाला बक्षीस मिळालं, जे 5 लाख आहे, शासनानं 5 लाख दिले, परंतु तुम्ही सांगताय तुमचं उत्पन्न पण तिप्पट झालं, खर्च मात्र परत कमी झाला.
वाढलं ते पडलं.
या व्यतिरिक्त आणखीन काय काय फायदे झाले गटाला?
आम्ही जे समजा आता सरांचे जे मार्गदर्शन मिळायचे आणि त्यांच्या मार्गदर्शनाचं आम्ही अनुकरण केलं पूर्ण आणि त्याचं पालन करून.
बर बर
आणि एक तर विशेष म्हणजे दोन्ही गटाचे सहकार्य सर्व सदस्य यायचं राहायचं, गावातील इतर शेतकरी सहकार्य करायचे आणि कोणती सामाजिक चळवळ असो त्यातनी भाग घ्यायचा आणि कोणता कार्यक्रम असला त्यातनी म्हणजे गावात जर कोणता कार्यक्रम असला तर ते पहिले गटाला निमंत्रण द्यायचे की आपली हे कार्यक्रम आहे, सबंधन हजर राहायचा आणि जरासं पाहता नियोजन.
बर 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 बरोबर
तर त्यामुळे असं गावात एकीचं वातावरण निर्माण झालं आणि त्याच उत्साहात आम्ही काम केले.
बरोबर बरोबर आहे.
शेतीच्या उत्पन्नात भर, समजा शेतीच्या खर्चात उत्पन्न कमी, बचत, तर याचं सर्व म्हणजे काम करत असताना आमच्या गटाला जे उत्पन्नाचं म्हणजे वाढ झाली आणि गुणात्मक वाढ झाली या भरणे ते सर्व.
बरोबर बर बरोबर आहे. असं काय विशेष तुम्ही केलं ज्यामुळे तुम्हाला आता हा जो राज्यस्तरीय पुरस्कार आहे, तृतीय पुरस्कार, तो मिळाला, काय सांगाल?
नंतर दर हप्त्याला शेती शाळा व्हायची आमची शास्त्रज्ञासोबत.
बर
आम्ही शास्त्रज्ञासोबत ऑनलाईन मिटिंग अटेंड करायचो आणि प्रश्नोत्तराचे तास व्हायचे ते.
बर
आणि प्रत्येक हप्त्याला आमचे काही ना काही प्रश्न शास्त्रज्ञासोबत राहायचे.
बर बरोबर आहे.
ज्यावेळेस आमचं जजिंग झालं, मोहिते सर ते जजिंगले, तर मोहिते सरनं आम्हाला सांगितलं की माऊली शेतकरी गटांना आजपर्यंत आम्हाला हैराण करून प्रश्न उत्तर विचारता विचारता, आणि आज माझी पाळी आली, मी आज तुम्हाला हैराण करून सोडणार आहे प्रश्न उत्तर विचारणार.
हो, <laughs> बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि खरंच त्यांना खूप प्रश्न विचारले आम्हाला.
Right right.
आणि
म्हणजे तुमचं यासोबत आता हे सगळं झालं, उत्पन्न वाढलं, बक्षीस मिळालं, पण नॉलेज ऍसेट्स पण वाढले. राईट. आणि नॉलेज जर आलं आणि ते खरं एक्सपिरियन्शियल नॉलेज आलं.
पहिले असं होतं की गावात PBF यंत्र होतं, पण ते तसंच
हा,
पण
सुनसान पडलेलं होतं.
बंद पडेल होतं.
बरोबर
पण जेव्हापासून यांनी प्रशिक्षण घेऊन आले आणि आपल्या शेती शाळेमध्ये जॉईन झाले, शास्त्रज्ञांनी सांगितलं BBF चे किती फायदे होऊ शकतात, तेव्हा त्यांनी ते यंत्र दुरुस्त केलं आणि पूर्ण पेरणी BBF वर व्हायला लागली.
बरोबर बरोबर आहे.
अन्नामध्ये बीज
त्याचे खूप फायदे झाले त्यांना.
राईट. आणि मला अजून चांगली एक गोष्ट वाटते की मला माहिती आहे ज्याला खरोखर पोहणं आलं का नाही, म्हणजे पोहणं हे नॉलेज नाही आहे, म्हणजे बा असे हात हलवायचे असं पोहणं नाही, पोहणं म्हणजे ऍक्च्युली जाणं.
आता तुम्हाला हे नॉलेज नाही आलं शेतीचं किंवा उत्पन्न वाढायचं नॉलेज नाही आलं, तुम्हाला ते पोहण्यासारखं आहे, म्हणजे अनुभवाच्या लेवलला तुम्ही शिकलात. आणि जेव्हा हे अनुभवाच्या लेवलला येतंय तर नक्कीच तुमच्या गावातले सगळेच जण आता शिकणार किंवा आजूबाजूचे गाव आहे ते सुद्धा तुमच्याकडून आदर्श घेणार आहे. आपल्या या वाशिम जिल्ह्यासाठी सुद्धा ही अभिमानाची गोष्ट आहे, आमच्या अधिकाऱ्यांसाठी सुद्धा ही अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या जिल्ह्यातला हे जे गट आहे माऊली शेतकरी गट, हे राज्यस्तरावर तृतीय क्रमांक यांनी मिळवलेला आहे. तुमचं त्याबद्दल खूप खूप अभिनंदन.
राज्यस्तरावर जाण्यासाठी अजून विशेष म्हणजे यांचं हे फक्त सोयाबीन पुरतं मर्यादित नाही राहिले.
बर.
यांनी गट फक्त सोयाबीन पुरता मर्यादित नाही ठेवला, यांनी गट करून चियाची लागवड केली, त्यानंतर
हा. बर.
चिया घेतला,
बीजबाई कांदा घेतला.
हो, म्हणजे
हे गट करूनच
टरबूज आहे,
पिकाचं डायव्हर्सिफिकेशन सुद्धा केलं, वेगवेगळी पिकं घेतली.
हो, म्हणजे हाय व्हॅल्यू पिकाकडे वळले,
नैसर्गिक शेती मिशन मध्ये आपला गट आहे.
बर,
लो व्हॅल्यू पिकाकडून हाय व्हॅल्यू पिकाकडे त्यांनी आता वाटचाल चालू केली.
बरोबर आहे. आणि ऑर्गॅनिक पण घेताय, नैसर्गिक शेती अंतर्गत पण तुम्ही सहभागी झालात.
हो,
नैसर्गिक शेती या मिशनचा जो आपला गट आहे त्याच्यामध्ये पण सहभागी.
कृषी मेळाव्यात
बरोबर आहे,
म्हणजे यांचं गटाचं एक कौतुक असं आहे की गट हा बक्षिसासाठी काम नाही केलं, गटाने काम केलं हे एकत्रित येण्यासाठी, समस्या सोडवण्यासाठी.
बरोबर आहे, राईट,
मेन म्हणजे समस्या सोडवण्यासाठीच गटाची निर्मिती झाली.
बरोबर आहे,
आणि गावाला सामाजिक उपक्रम जर म्हटलं तर आपल्या वाशिम जिल्ह्याचं एक कौतुक आहे की इथला शेतकरी हा एकमेकांना सहाय्य करू पाहते आणि त्यांनी गावातल्या पाण्यासाठी असेल, शेतीसाठी असेल, शेतकऱ्यांसाठी असेल अग्रभागी राहून काम केलं आणि इतर गावांमध्येही सहकार्याची भूमिका वेळोवेळी घेतलेली आहे आणि आपल्यासोबत इतरांना कसं पुढे घेऊन जाता येईल यासाठी ते अजूनही प्रयत्नात आहेत आणि पुढेही करतीलच.
बरोबर बरोबर आहे, बरोबर, राईट. नक्कीच असं वाटतं की तुमच्यासारखं जर काम वाशिम जिल्ह्यातल्या प्रत्येक शेतकऱ्यानं केलं, प्रत्येक गावानं केलं, बक्षिसासाठी न करता तुम्ही सांगताय जे परिणाम येण्यासाठी जर हे सगळं काही झालं तर वाशिम जिल्ह्याचं चित्र कसं राहील, काय होईल?
बदल अपेक्षितच आहे.
राईट, बरं.
परिवर्तन चांगलंच होईल.
त्यासाठी तुमच्या अनुभवातून तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल की काय करायला पाहिजे, काय सांगाल?
मी सुभाष नानवटे. गटशेतीच्या माध्यमातून आपल्याला खऱ्या अर्थानं समृद्ध व्हायचं असेल तर सुरुवातीला आपली विश्वासार्हता आणि आपला स्वार्थ या दोन गोष्टी आपल्याला बाजूला साराव्या लागतील आणि त्यानंतर आपण या गटशेतीच्या माध्यमातून एकत्र होऊन खऱ्या अर्थानं समृद्ध होऊ शकतो. कारण एकीशिवाय समृद्ध नाही एवढं तर नक्की आहे.
बरं, राईट, राईट, नक्की, खूप छान.
माझं नाव राहुल गंगाधर राऊत, प्रगती विजय शेतकरी गटाचा सदस्य. माझा एक संदेश आहे की गटात येऊन आपण एकी करून शेतीच नाही तर आपण कोणत्याही काय म्हणतात त्याला, समस्येला मात देऊ शकतो.
कोणत्याही समस्येला, बरोबर आहे, खूप छान,
नमस्कार, माझं नाव उज्ज्वल बोलवार. शेतीमध्ये अनेक समस्या आहेत आणि या समस्या जर आपल्याला सोडवायच्या असतील तर आपल्याला एकत्र येऊन गटशेती करणे हाच याच्यामध्ये एक चांगला पर्याय आहे.
बरोबर.
माझं नाव गोपाल रामहरी राऊत, माऊली शेतकरी गटाचं निमंत्रक. माझा संदेश आहे की निसर्गाचं घ्यायचं आणि निसर्गातून विषमुक्त अन्न आपल्या समाजाला द्यायचं,
बरोबर आहे. आणि ही काळाची गरज आहे.
ही काळाची गरज आहे.
नमस्कार, मी रमेश गुणवंत देवळे, माऊली शेतकरी गट नागी. गटशेती करत असताना राजकारण हे बाजूला ठेवून, हेवे दावे बाजूला ठेवून एक चांगला उत्कृष्ट अशी गटासाठी कार्य करावं, यामुळे गटाचा तर विकास होईल, गटाचा विकासबरोबर गावाचाही विकास होईल.
बरोबर आहे.
एक म्हण आहे, मासा पाण्यात पोहतो कसा, जावे त्याच्या अंशी तेव्हा कळे आमस.
बरोबर.
तर आपण ज्यावेळेस हे गट शेतीचा आनंद काय आहे, तुम्ही गट स्थापन केल्यानंतर तुम्हाला कळेल की या गट शेतीमध्ये काय आहे, असा माझा संदेश.
राईट. बरोबर. बरोबर आहे. म्हणजे प्रत्येकाने हे अनुभव घेण्यासाठी तरी यावं, अन्यथा बाहेरून कोणी किती सांगितलं की गट करा गट करा, पण त्याला ते कळणारच नाही तिथं काय मजा आहे.
हा, सांगितलं कळणार नाही.
खूप छान संदेश.
माझं नाव अंकुश राऊत. <clears throat> मी प्रगती विजय शेतकरी गटाचा सदस्य. आपण गटामध्ये जर आलो तर आपण आपल्या शेतीवर एक नवीन प्रयोग करू शकतो. असं मला वाटतं की आपण गटामध्ये आलं की नवीन नवीन प्रयोग करू शकतो, नवीन नवीन व्हरायटीचा आपण वापर करू शकतो.
बरोबर. राईट राईट राईट. ती क्षमता येते तुमच्यामध्ये.
हो.
बरोबर आहे.
मी शालिग्राम राऊत. माझं मत असं आहे की संघटित होऊन शेती करा, म्हणजे संघटित होऊनच म्हणजे गट आणि गटामार्फत म्हणजे वेगवेगळी माहिती भेटून सगळ्याचे विचार हे घेऊन शेती करणे म्हणजे काहीतरी वेगळं होते, असं एक माझं मत आहे.
बरोबर आहे. राईट राईट. बरोबर.
मी गंगाधर शंकरराव राऊत, माऊली शेतकरी गटाचे सचिव. माझा संदेश असा आहे की आपण सर्व मिळून, जसं आम्ही गट शेती सर्व मिळून केली आणि बालेवाडीला गेलो, तसं आपण आपल्या वाशिम जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन सर्वांनी गट स्थापन करून आपण सर्व मिळून पुढच्या वेळेस बालेवाडी नाही तर पुढच्या वेळेस मला असं वाटतं की मुंबईतील वानखेडे स्टेडियम आपल्याला मिळेल आणि आपण सर्वजण वाशिम जिल्ह्यातून सर्व टीम आपली वानखेडे स्टेडियमला मुंबई येथे जातील, असा माझा संदेश आहे.
बरोबर.
आणि आपण सर्वजण मिळून त्या ठिकाणी जाऊच पुढच्या वर्षी आणि आपल्या वाशिम जिल्ह्याचं नाव खूप मोठं करू.
खूप छान. राईट.
नमस्कार, मी शुभम पंचभाई. माझं एक मत आहे की निसर्गासोबत हात करून किंवा निसर्गासोबतच त्याच्यासोबत शेकहँड करूनच आपण विषमुक्त अन्न तयार करू शकतो.
बरोबर.
त्यासाठी आपल्याला एकत्र येऊनच शेती करावी लागणार आहे.
बरोबर.
माझं नाव राजेश अमृतराव राऊत, प्रगती विजय शेतकरी गट नागी अध्यक्ष. माझा एक सर्व शेतकरी बांधवांना संदेश आहे की प्रत्येकाने गट स्थापन करावा आणि गट स्थापन केल्यानंतर गटात माझा गट माझं कुटुंब ही जे मी मगाशी बोललो ना, आता परत बोलतो, याचं अनुकरण तुम्ही आल्यानंतर मला पुढच्या वर्षी ज्यावेळेस भेटसाल की मी जे शब्द बोललो होतो की बा माझं गट माझं कुटुंब, हे तुम्ही त्याच्यात आल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की एका कुटुंबातील हेवे दावे सगळे कसे दूर होते.
बरोबर. राईट, नक्कीच. बरोबर आहे.
हे सगळ्यांनी, हे माझा संदेश.
खूप छान.
आतापर्यंत स्वातंत्र्यापासूनची कुठलीच चळवळ महिलांशिवाय झाली नाही. ही गटशेतीची चळवळ आहे, ही महिलांविना अपूर्ण आहे.
बरोबर.
जेव्हा महिला खांद्याला खांदा लावून याच्यामध्ये उतरतील तेव्हा खऱ्या अर्थाने ही चळवळ संपूर्ण झालेली असेल. म्हणून चळवळीत महिलांनी यावं या गटशेतीच्या आणि खरी कारभारीण म्हणून मग मिरवावं.
खूप छान. नक्कीच आपण जी इथे काही चर्चा केली, इतर शेतकरी हे ऐकतील आणि त्यांना सुद्धा नक्कीच प्रेरणा मिळेल की असं जर काम केलं तर बक्षीस तर मिळतो, तो वेगळा पार्ट आहे, पण तुम्ही जे बाकीचे बेनिफिट सांगितले की गाव एकत्र होतंय, भांडण तंटे मिटतायत, उत्पादन दुप्पट तिप्पट होतं, मनसंधारण होतं, लोक एकामेकाला आपण सन्मान द्यायला लागतो, ही खूप मोठी गोष्ट आहे. नक्कीच आपल्या वाशिम जिल्ह्यामधले इतर शेतकरी सुद्धा आपलं अनुकरण करतील. माननीय जिल्हाधिकारींनी मॅडम नेहमी म्हणतायत की आपला जिल्हा हा ॲस्पायरेशनल नाही आहे, आकांक्षित नाही आहे, हा इन्स्पायरेशनल आहे.
आणि राज्यस्तरावर.
धन्यवाद.